श्रावण महिन्याच्या शेवटचा सोमवार असल्याने खामगाव शहरात विविध मंडळाच्या वतीने कावड यात्रा काढण्यात आल्या. भर पावसात जय भोलेच्या गजरात दिवसभर खामगाव शहरात कावड यात्रांची धूम बघायला मिळाली. हिंदू संस्कृतीत अत्यंत महत्त्वपूर्ण समजला जाणारा श्रावण मास विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो. दर सोमवारी शिवभक्त कावडधारी वेगवेगळ्या तीर्थस्थळावरून पवित्र जल आणून शिवमंदिरात वाहतात. आज श्रावणातील शेवटचा सोमवार असून वेगवेगळ्या ठिकाणी पवित्र जल आणण्यासाठी गेलेल्या कावडधारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजे दरम्यान खामगाव शहरात दाखल झाले. या कावडधारींचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. खामगाव शहरात वेगवेगळ्या मार्गाने कावड यात्रा निघाल्या. या कावड यात्रेत डीजेवर वाजणाऱ्या भोले शंकराच्या गाण्यांवर शिवभक्त थिरकताना दिसले. दरम्यान शहरात पावसाला सुरुवात झाली. पावसात भिजत कावडधारी व शिवभक्तांनी मोठ्या उत्साहात कावड यात्रेत सहभाग घेतला. कावड यात्रेदरम्यान खामगाव शहरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. शहर पोलीस स्टेशन हद्दीतील 8 व शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीतील 11 मंडळांनी या कावड यात्रेत सहभाग घेतला.